छत्रपती राजर्षी शाहू महाराज विद्यालय शाहू महाराजांची दीडशेवी जयंती माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली रबाले येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी राजीव गांधी कॉलेजचे प्राचार्य V S Pande, Siemens IKEA education welfare ट्रस्टचे अशोक राणे, प्राचार्य जे पी सिंह, खडसांबळे सर, शिक्षक, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. तसेच हे शक्य आहे शिक्षणातून समृद्धीकडे बदल घडविणे या ब्रीदवाक्याने आज रबाळेच्या सर्व महापालिका शाळेमधील विद्यार्थ्यांनी प्रत्येक कठीण परिस्थितीवर मात करत आपल्या भविष्याची जबाबदारी घेतली. तसेच कलाकारांनी आपल्या नृत्यातून शिक्षणाचे महत्त्व सांगितले आणि मर्दानी स्पोर्ट्स असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी मर्दानी खेलो सादर करून शौर्याचे उदाहरण दिले. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मान्यवरांनी सुधाकर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका शाळेने केलेल्या कामाचे कौतुक केले.
देखिए, आज युग पुरुष राजर्षि शाहू जी महाराज की एक सौ पचासवीं जयंती हम मना रहे हैं। तो हमारा पास्ट जो हमारा है, जो हमारा इतिहास है, वो हमें सिखाता है कि हमारा भविष्य कैसा रहेगा। तो जिस तरह से राजर्षि शाहू जी महाराज ने मूलचूक परिवर्तन किए, उन्होंने उस समय जब अठारहवीं उन्नीसवीं शताब्दी में उन्होंने रियलाइज किया कि लोगों में समरसता की ज़रूरत है, लोगों में बहुत सारा भेदभाव है और जो वंचित हैं, जो अनटचेबल हैं या जो जिनको बेसिक चीज़ें नहीं मिल पा रही, उस समय उन्होंने आरक्षण का प्रावधान किया था। हम सब लोग जानते हैं डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का क्या योगदान रहा है हमारे देश में। संविधान उन्होंने बनाया, बहुत सारे अधिकार दिए उन्होंने, लेकिन उनको भी जो स्कॉलरशिप का प्रोविजन किया था वो छत्रपति शाहू जी महाराज ने किया था। तो शिक्षा के क्षेत्र में और जो समरसता हम शब्द यूज करते हैं, अगर इसकी कोई जनक है तो मैं उसका श्रेय राजर्षि शाहू जी महाराज को देना चाहता हूँ। रहा इस विद्यालय की बात, तो ये विद्यालय एक तरह से बहुत सारी मिथकों को तोड़ता है, जैसे कि एक, एक माइंड में सेट रहता है कि एन एम एम सी स्कूल है, गवर्नमेंट स्कूल है, तो इंफ्रास्ट्रक्चर बहुत खराब होगा, बच्चे जो अनप्रिविलेज बच्चे हैं जिनको उनको एडमिशन मिलता होगा और उनके अंदर टैलेंट जिनके पास नहीं है, जिनको कहीं नहीं मिलता होगा वो यहाँ आते होंगे। बट आज यहाँ आने के बाद मेरी वो भ्रांति जो है, सबकी भ्रांति वो टूट गई। जिस तरह से यहाँ के बच्चों ने खेलो इंडिया में भारत का प्रतिनिधित्व किया है, राज्य का प्रतिनिधित्व किया है, और जो मैंने इनके, इनके अचीवमेंट्स देखे, अभी मैं देखा कि पाँच सौ दस बच्चे, अट्ठानवे परसेंट रिजल्ट है दसवीं का, तो मुझे लग रहा है बहुत कौतुक का विषय है। यहाँ के शिक्षकों का बहुत बड़ा योगदान है और जो यहाँ का मैनेजमेंट है, जो यहाँ के लोग इन्वॉल्व हैं इनके पीछे, उन सबका बहुत बड़ा योगदान है।
सीमेन्स वर्कर्स युनियन यांच्यातर्फे जी ट्रस्ट चालवली जाते, एक सामाजिक संस्था चालवली जाते, जिचं नाव आहे सीमेन्स ऐक्य एज्युकेशन आणि वेलफेअर ट्रस्ट. या ट्रस्टतर्फे ह्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयामध्ये आम्ही गेली दहा वर्ष असोसिएटेड आहोत आणि इकडे संगणक प्रशिक्षण, वायरमॅनचं प प्रशिक्षण हे आम्ही गेली दहा वर्ष शाळेमध्ये विद्यार्थ्यांना देत असतो. आणि यासाठी श्री सोनावणे सर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली आहे की समाजाचं जे काही आमचं देणं आहे हे देण्याची संधी या शाळेने आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज एकशे पन्नासावी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने जे सोनावणे सरांनी ही समृद्धीतून जे प्रयत्नाने शिक्षणातून समृद्धीकडे जाण्याचं जे ब्रीदवाक्य उचललं आहे त्याच्यामध्ये आम्हाला थोडा खारीचा वाटा उचलायचा जी संधी मिळते त्याबद्दल मी शाळेचे सोनावणे सरांचे खूप खूप धन्यवाद देतो.
आज छत्रपति शाहू महाराज की जयंती के दिन जिस तरह से देखा आपने कि राजर्षि शाहू महाराज विद्यालय में छात्रों को उत्थान के लिए, उनका भविष्य संवारने के लिए और जिस तरह का प्रयास किया जाता है सुधाकर सोनवणे के जरिए, वो प्रयास कितना इंपॉर्टेंट मानते हैं और जो शाहू महाराज ने जो योगदान दिया समाज के वंचित घटक को आगे बढ़ाने के लिए, वो कितना इंपॉर्टेंट है?
आज जो राजर्षि शाहू महाराज की जयंती के अनुसंधान जो सुधाकर सोनवणे ने जो आज प्रयास किया है और बच्चों को संबोधित किया है, वो उनके फ्यूचर के लिए बहुत ही अच्छा था, ताकि ताकि ये बच्चे सब छोटे छोटे गरीब और गरीब इलाके से आते हैं तो उनको शिक्षा कैसे मिले, उनको सुविधा कैसे मिले, ये शाहू महाराज की जयंती के ऊपर उन्होंने बहुत अच्छा उसका प्रबोधन किया है। ये शाहू महाराज ने जो वो टाइम पे उन्होंने किया था वही आज उनका एक क्लास उनको आगे लेके जा रहा है। इसलिए उनके आज ये स्कूल से कितने बच्चे, मिनिमम पचास बच्चे तो टॉपर निकले जो नाइन्टी अबव मार्क्स लेके चले, उनको संबोधित करते हैं, उनको अच्छी शिक्षा देते हैं, उनको अच्छी सुविधा देते हैं, इसलिए बच्चे यहाँ से यहाँ से टॉपर बन के आगे निकल रहे हैं। सब लोग छत्रपति शाहू महाराज का योगदान जितना उसको काउंट ही नहीं कर सकते, इतना योगदान है उसका अपन उसकी गिनती नहीं कर सकते। अगर उन्होंने वो नहीं किया होता तो आज हम लोग यहाँ पे नहीं खड़े हो सकते थे। इतना बड़ा बहुत राजर्षि शाहू महाराज का योगदान एजुकेशन में होता है।
यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय सुधाकर सोनवणे व शिक्षकांनाही दिले.
नमस्कार, माझे नाव समीक्षा नंदकुमार सोनकांबळे. मी यावर्षी अ, राजर्षी छत्रपती शाहू महाराज या विद्यालयातून दहावीची परीक्षा दिली आहे आणि ते चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले आहे. माझा सर्वप्रथम इथले अ, माजी महापौर श्री सुधाकरजी सोनवणे साहेब म्हणजे आमच्या सर्वांची लाडकी मामा यांना आणि इथल्या सगळ्या शिक्षक वर्गाला मनापासून आभार मानायचे, कारण त्यांनी अ, प्रत्येक क्षणामध्ये जेव्हा माझ्या जीवनाच्या दहा वर्षामध्ये मी जेवढं काही घडले आज ते त्यांच्यामुळं घडले. ते अ, आपल्या घरातल्या एका मेंबरसारखा आ- आम्हाला लहानपणापासून काही जिथे आम्ही चुकतोय तिथे रागावून सांगतात, जिथे आमचं चांगलं आहे तिथे आमची प्रशंसाही करतायत. त्यामुळे मी त्यांचा मनापासून आभार मानते आणि तसंच त्यांचं नाव मी पुढे भविष्यातही आणखीन गाजवेल, अ, ही माझी अ, ही मी वा- गाजवेल. धन्यवाद.
दहावीच्या सुरुवातीच्या सुरुवातीचे जे काळ होते ते खूप चांगले गेले, परंतु लास्ट लास्टचे जे सहा महिने होते ते खूप अडीअडचणीमध्ये गेले माझ्यासाठी, कारण माझी आईची तब्येत खराब झालेली, ती सहा महिन्यासाठी गावाला होती, तरी पण मी माझा दहावीचा अभ्यास सोडला नाही. शाळेतले शिक्षकांना मी हे सांगितलं सर्व काही, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला आणि तोच विश्वास आता हे दिसून येतो.
माजी महापौर सुधाकर सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती फक्त प्रतिमा पूजनाने साजरी न करता त्यांच्या विचारांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी जागर करणं ही जी परंपरा गेली पंधरा सोळा वर्ष सातत्याने शाहू महाराज विद्यालयाने जोपासलेली आहे आणि त्याच्यामध्ये इयत्ता दहावीचा निकाल लागल्यानंतर येणारा सत्राच्या पहिल्याच याच्यामध्ये आपल्याला ही संधी मिळत असते. आणि आपण पाहिलंय की किंचित अशा असलेल्या दहावीच्या याच्यापासून आपण साडेपाचशे विद्यार्थी पटसंख्या दहावीच्या वर्गाची अशी मजल मारलेली आहे. हिंदी आणि मराठीच्या मुलांनी, निहारिका वर्मा आता हिंदी भाषिक मुलगी आहे तरी मराठीतनं तिने टॉप केलेलं आहे. आणि हे जे टॉपर्स आहेत हे या ठिकाणी महानगरपालिकेने त्यांना एक संधी उपलब्ध करून दिल्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. मी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकच आव्हान करेल की मित्रांनो, ह्या लोकराजाला समजून घ्या. ह्या लोकराजाला जर समजून घेतलं तर आपली लोकशाही किती साधी आणि सोपी आहे, ती कशी आपल्याला पुढे नेता येईल, लोकशाहीतले आपले अधिकार कसे आपल्याला अबाधित ठेवता येतील, लोकशाहीतले ह्या ठिकाणी लोकांचे अधिकार आपल्याला कसे अबाधित ठेवता येतील, तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला ते सांगता येतंय. आपण पाहिलंय की आपल्याला शंभरहून अधिक मुलांना, हे टॉपर्स मुलं आहेत, त्यांचा आपण सत्कार जरी केलेला असला तरी आपण क्रीडा आहे, कला आहे, सांस्कृतिक आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि त्याचं प्रदर्शन देखील या ठिकाणी केलेलं आहे. सालाबाद प्रमाणे राजर्षी शाहू महाराज विद्यालयाने या ठिकाणी केलेल्या उपक्रमाचं मी कौतुक करतो. शाहू महाराज विद्यालयाचं अनुकरण इतर सगळ्या शाळांनी देखील करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. सर्व नवी मुंबईकरांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शाहू महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.